चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कैलास सर मॅथ्स यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवीचा आपण मराठी विषयाचा शनिवारी जो पॅटचा पेपर आहे तो पॅटचा पेपर कसा असणार आहे किंवा त्याच्यामध्ये कोणकोणते प्रश्न असणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का जे आता मी तुम्हाला प्रश्न देणार आहे हे प्रश्न शंभर टक्के तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये असणार आहे, शंभर टक्के. काही करा तुम्ही, पण हे प्रश्न तुम्हाला तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये दिसणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवीचे जर तुम्ही विद्यार्थी असाल तर हा प्रे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, वहीसोबत ठेवा, पेनसोबत ठेवा आणि जे प्रश्न देणार आहे ते प्रश्न लिहून घ्या, त्यांचे उत्तरं पण लिहून घ्या. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, आता डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करतो. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉनला पण क्लिक करा आणि एकदा लाईकचं बटन ठोकून द्या. ठीक आहे, चला बघा आता काय प्रश्न क्रमांक तीन, एक, दोन हे प्रश्न तुमचे तोंडी परीक्षा असणार आहे आणि तिसरा प्रश्न हा तुमचा लेखी असणार आहे. तर आपण लेखीपासून सुरुवात करतोय. बघा काय आता परिच्छेद वाच आणि त्याखाली प्रश्नांची उत्तरे लिहा. बघा म्हणजे काय करायचं तुम्हाला का जो दिलेला पॅसेज असणार आहे, उतारा असणार आहे, तो तुम्हाला वाचायचा आहे आणि त्याच्यातील तुम्हाला प्रश्नांची उत्तरं लिहायची. आता मी तुम्हाला उत्तरं दाखवत नाही, डायरेक्टली उत्तरं दाखवते. ठीक आहे, बघा काय दिलंय पहिला का आपल्या व्यक्तिमत्वावर परिणाम करणाऱ्या गोष्टी. मग आपल्या व्यक्तिमत्वावर प्र परिणाम करणाऱ्या गोष्टी कोणत्या ते त्या म्हणजे प्रकृती, त्याच्यानंतर आरोग्य आणि बुद्धिमत्ता. या तीन गोष्टी ती पण तुम्हाला विचारल्या ती दोन गोष्टी. ठीक आहे, तुम्हाला दोन ऑप्शन दिले त्याच्यामुळे तुम्हाला दोन कोणते लिहायचे, आरोग्य लिहा, बुद्धिमत्ता लिहा, प्रकृती लिहा, या तिघांपैकी कोणते दोन लिहिले तरी चालतील. पुढे बघा, अवांतर वाचनाचे तुला माहीत असलेले कोणतेही दोन फायदे लिहा. आता अवांतर वाचनामुळे काय होतंय तर अवांतर वाचनामुळे ज्ञान, भाषा आणि विचारशक्ती यामध्ये काय होते, सुधारणा होते किंवा ज्ञानाची व्याप्ती होते किंवा ज्ञानामध्ये भर होते, त्याच्यानंतर स्मरणशक्ती वाढते. तर अशा प्रकारे तुझ्या मनाने किंवा तुमच्या मनाने वाटेल ते आपण काय करायचे का वाचनामुळे तुम्हाला काय काय होतो, अतिरिक्त सराव होतो, या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये लिहायच्या ती. ठीक आहे, बघा पुढे बघा, चित्राचे निरीक्षण कर आणि सात ते आठ ओळीत वर्णन लिहा. बघा मित्रांनो, आता काय करायचे तुम्हाला, जे चित्र दिलं असेल ते तुम्हाला बैलपोळ्याचं असणार आहे. कोणतं चित्र असणार आहे मित्रांनो लक्षात घ्या, बैलपोळ्याचं चित्र असणार आहे. मग बैलपोळ्याविषयी तुम्हाला काय करायचे, माहिती लिहायची. मग आता मित्रांनो लक्षात घ्या, पोळा किंवा बैलपोळा असे म्हटलं जाते, बरोबर आहे. या सणाला काय म्हणतात, पोळा किंवा बैलपोळा असे म्हटलं जाते. संपूर्ण गावातील बै बैल पोळ्याला बैलांना सजवले जाते. संपूर्ण गावातील बैल एक ठिकाणी जमा करून त्यांची पूजा केली जाते. खेड्यामध्ये हा सण खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याच्यामुळे आपल्या ज्या खेडेगावातले विद्यार्थी मित्र आहेत त्यांना बैलपोळ्याविषयी माहिती सांगायची गरज नाही. तुमच्या मनाने काय तुम्ही बैलांना रंगवत असेल वगैरे, चौरा बिवरा लावत असेल, सगळं लिहून टाका, काही अडचण नाही आहे. पुढे बघा, कृती पूर्ण कर. बघा काय दिलंय पहिला, सत्याचाच नेहमी विजय होतो या अर्थाचा सुविचार लिहा. सत्याचाच नेहमी विजय होतो याचा अर्थ असा होतो का सत्यमेव जयते. काय असतात विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, सत्यमेव जयते याला असे म्हटले जाते. पुढे बघा, दिलेला शब्द वापरून अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिहा. बघा काय वाक्य आता बघा, पहिलं दिलं आहे घाबरगुंडी. बघा काय, सापाला पाहून जयेशची घाबरगुंडी उडाली किंवा सापाला पाहून रमेशची घाबरगुंडी उडाली, किंवा आपण काय म्हणतो का सापाला किंवा एखाद्या विचित्र प्राण्याला असेल किंवा अचानक मोठं संकट आलं तर त्याला आपण पाहून काय होतो, घाबरतो, बरोबर आहे. घाबरगुंडी म्हणजे होणे काय म्हणजे काय घाबरणे. तर तुमच्या भाषेमध्ये त्याला काय करायचे, वाक्यात उपयोग करायचे. पुढे बघा अविस्मरणीय काय, तर रायगडची सहल माझ्या आयुष्यात अविस्मरणीय आहे, म्हणजे काय न विसरणारा क्षण, न विसरणारा क्षण. मग तुम्ही एखाद्या ठिकाणी फिरायला गेले असेल किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही एखादं ठिकाण बघितलं असेल किंवा एखादा भाग बघितला असेल किंवा अजून एखादा तुमच्या आयुष्यामध्ये एखादी घटना घडली असेल किंवा तुम्ही ती विसरू शकत नाही, त्याला काय म्हणतात, अविस्मरणीय क्षण असे म्हणतात. मग तुम्हाला काय करायचे, त्याला एका वाक्यात उपयोग करायचे. ठीक आहे, चलो नेक्स्ट आगे बघा काय, शब्द समूहाबद्दल एक शब्द लिही. काय शब्द समूहाबद्दल एक शब्द लिहायचे. बघा पहिला दिलाय महिन्यांनी प्रसिद्ध होणारे, काय मासिक. याचं उत्तर लक्षात ठेवा मित्रांनो, काय मासिक, महिन्याने प्रसिद्ध काय होतात तर मासिक होतात. पुढे बघा कवितेचे वाचन कर व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. बघा काय कवितेत कशाचे महत्त्व सांगितले. बघा कवितेत कशाचे महत्त्व सांगितले मित्रांनो, तर पाण्याचे महत्त्व सांगितलेले आहेत. कवितेत आलेला नाददर्शक शब्द लिहा, तो म्हणजे काय मोती. कोणता आहे, मोती हा शब्द आहे. पुढे बघा कवितेत यमक जुळणाऱ्या शब्दांच्या दोन जोड्या लिहा, मोती कोती किंवा जिन्याचा पाण्याचा. बघा काय जिन्याचा पाण्याचा. आता तुम्हाला कविता दाखवत नाही पण डायरेक्टली जे उत्तर आहे तुम्हाला ते मी दाखवतोय, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो पटापट वही काढा, लिहून घ्या आणि पाठांतर करून जा आणि उद्या लगेच छापून या. पुढे बघा कवितेत मोती कोणास म्हटले आहे. बघा मोती कोणास म्हटले तर कवितेत पाण्याच्या थेंबास मोती असे म्हटलेले आहे. कोणाला म्हटले मोती, पाण्याच्या थेंबास. पुढे बघा शाळेत आजी आजोबा दिवस साजरा होणार आहे, त्यासाठी तुला आजी आजोबांना शाळेत घेऊन जायचे आहे. अशा प्रसंगी तुझ्यात आणि आजी बा आजोबांच्या यामध्ये होणारा संवाद लिहा. बघा काय शाळेमध्ये आजी आजोबा दिवस साजरा होणार आहे, आजी बाबा म्हणतो आपण काय, तर तो दिवस साजरा होणार, त्यामुळे तुम्हाला काय करायचे का आजी आणि तुझ्यामुळे किंवा आजी आजोबा आजी आणि तुझ्यामुळे किंवा आजोबा आणि तुझ्यामध्ये काय करायचे एक संवाद लिहायचे. बघा इथं दिल्या बघा काय, तू आजी आजोबा तुम्हाला उद्या आमच्या शाळेत यायचं आहे. काय आजी आजोबा का उद्या तुझ्या शाळेत का यायचं आहे किंवा शाळेत काय आहे, तर तू काय म्हणणार उद्या श-, माझ्या शाळेत आजी आजोबा दिवस साजरा करायचा आहे. आजी आजोबा काय म्हणतील, छान उपक्रम आहे बाळा, बरोबर आहे. पुढे बघा तू माझ्या शाळेतील सर्व मुले त्यांच्या आजी आजोबांना घेऊन येणार आहेत. पुढे आजी आजोबा काय म्हणणार, आम्ही पण तुझ्या शाळेत नक्की येऊ. तू काय म्हणजे तू स्वतः आमच्या मुख्याध्यापक सरांनी ही कल्पना मांडली आहे, आजी आजोबा छान उपक्रमशील आहे किंवा नवीन कल्पना आहे, याबद्दल आम्हाला खूप कौतुक वाटतं, आम्ही उद्या नक्की शाळेत येऊ असे आजोबा आजी आजोबा म्हणतील. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला थोडक्यात संवाद तयार करायचा आहे. पुढे बघा जाहिरातीचे वाचन कर, त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिही. बघा जाहिरातीचा विषय लिहा. काय तर जाहिरात दिली असेल त्या जाहिरातीच्याच वरती तुम्हाला दिलं असेल काय तर कलाकारांच्या विविध कलागुणांचे प्रदर्शन. ठीक आहे. पुढे बघा, कला प्रदर्शनाच्या कालावधी एकूण किती तास आहे तर तो म्हणजे आठ तास आहे. किती आहे मित्रांनो? आठ तास. पर्याय क्रमांक चार. पुढे बघा, जाहिरातीमध्ये तुला जाणवणारी त्रुटी लिहा. प्रदर्शनाच्या वेळेस बदल असायला हवा. काय का प्रदर्शनाच्या वेळेत जो काय बदल असेल, टाइम टेबल असेल तो नक्कीच बदलावा. ठीक आहे. पुढे बघा, कला प्रदर्शनातून कोणता उद्देश होणार आहे, योग्य पर्याय गोल कर. बघा काय, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मदत होईल, शाळेच्या मुख्याध्यापकांचा फायदा होईल, गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत होईल आणि परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत होईल. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत होईल. ठीक आहे. पुढे बघा, कृती कर. बघा काय, परिच्छेदात रिकाम्या जागी योग्य वाक्यप्रचार निवडून त्यात योग्य तो बदल करून लिहा. बघा दिसतंय बघा, मेघना नयनासोबत प्रथमच गावाला गेली, तिच्या भल्या मोठ्या कुटुंबाला एकत्र गुण्या गोविंदाने नांदताना पाहून तिला अतिशय आनंद झाला. दोघी शिकत दोघी एक मिनिट बघा, दोघी शिवारात फेरफटका मारायला गेल्या. विहिरीजवळ बाबळीच्या फांदीला झुलणाऱ्या सुगरणीच्या खोप्याची वीण पाहून मेघना अचंबित झाली. बरोबर आहे. पुढे बघा, पर्याय निवडा. सायलीला झुळूक व्हावेसे वाटते या वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या अर्थाचा शब्द लिहा. काय तर ही वाऱ्याची मंदलहर. काय ही वाऱ्याची मंदलहर, का जशी अचानक थंड वारा येतो आणि अंगाला आपल्या लागून जातो आणि खूप छान वाटतं, बरोबर आहे. त्या प्रकारे समीरची मराठी लिहिण्याची हातोटी सर्वांना मोहून टाकणारी आहे या वाक्यातील अधोरेखित शब्द समूहासाठी योग्य पर्याय लिहा. ते म्हणजे काय, लेखन शैली. काय विद्यार्थी मित्रांनो, ही आहे लेखन शैली आहे. पुढे बघा, कृती करवली आकृतीत मन किंवा ओळखली. बघा आता अशा प्रकारचा तुम्हाला हा बॉक्स दिला जाईल, याच्यातून तुम्हाला काय करायचं, एक मन ओळखायचे आणि मन कोणते विद्यार्थी मित्रांनो, ती म्हणजेच आहे पळसाला पाने तीनच. काय ती पळसाला पाने तीनच हे त्याचं असणारे योग्य उत्तर असणार. आणि मित्रांनो लक्षात घ्या, शंभर टक्के काय एक हजार एक टक्के हेच प्रश्न तुम्हाला प्रश्नपत्रिकेत दिसणार आहे, त्यामुळे नीट व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पुढे बघा, विरामचिन्ह वापरून वाक्य पुन्हा लिहा. श्रीरंगाला कलाप्रेमी म्हणाला, मी आपली कीर्ती पाहून आपल्याकडे आलो आहे. बघा अशा प्रकारचं मित्रांनो विरामचिन्ह वापरले गेलेली आहे. पुढे बघा, उतारा वाच, त्या खाली प्रश्नांची उत्तर लिही. आपल्या आयुष्यातील कला कालांतराने नष्ट होणारी कोणती बाब उतार्यात वर्णन केली आहे ते लिहा. ते म्हणजेच काय मित्रांनो, सौंदर्य. काय सौंदर्य. पुढे बघा, आकृती पूर्ण कर. विचार, माणसाची खरी शोभा असणारे घटक आणि पुढे काय आचार. काय आचार. ठीक आहे. पुढे बघा, आपल्या जीवनात आपण कोणत्या गोष्टीला महत्त्व दिले पाहिजे ते उताराच्या आधारे तीन चार वाक्यात लिहा. बघा आपल्या गोष्टीत आपल्या जीवनात त्या गोष्टीला आपण चांगल्या विचारांना, चांगल्या संगतीला महत्त्व दिले पाहिजे, कारण व्यक्तीची आपण जे पारख म्हणतो ही त्याच्या विचाराने आणि त्याच्यासोबतच्या माणसाने केली जाते, बरोबर आहे. उतार्यास समर्पक शीर्षक दे. काय उच्च विचार हेच खरे सौंदर्य, अशा प्रकारे तुम्ही देऊ शकतात. ठीक आहे, चांगले विचार हेच खरे सौंदर्य किंवा उत्तम सौंदर्य अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता. पुढे बघा, मुलाख मुलाखतीद्वारे दुकानदाराची माहिती मिळवण्यासाठी पाच प्रश्नांची प्रश्नावली तयार करा. कोणतेही तयार करायचे तो बघा काय तुमचे दुकान कधीपासून सुरू झाले, म्हणजे एखादा दुकानदार असेल तुमच्या आजूबाजूचा, बरोबर आहे, त्याची एखादा मुलाखत घ्यायची किंवा एखाद्याचं दुकान असेल समजा तुमचं, तर आपल्याला काय करायचं, फक्त लक्षात ठेवायचं का मुलाखत घ्यायची. मग दुकान कधीपासून सुरू झाले, किती वर्ष झाले, तुम्हाला दिवसाकाठी किती नफा होतो, तुम्ही मिळवलेल्या नफ्याचे काय करता, तुमच्या दुकानात किती नवीन अपडेट आहे ती, किंवा तुमच्या दुकानात कोणकोणत्या वस्तू आहेत ती, या प्रकारची तुम्हाला काय करायची माहिती द्यायची किंवा अजून काय येणार आहे, बरोबर आहे. पुढे बघा, कृती कर वाक्याचे ले वाक्य प्रकारानुसार वर्गीकरण बघा. ठीक आहे, अशा प्रकारे वाक्य दिले ते बघा. आज्ञार्थी वाक्य काय, मुलांना जेवणापूर्वी हात स्वच्छ धुवा, ज्या वाक्यात आपण आज्ञा करतो त्याला काय म्हणतात आज्ञार्थी वाक्य. संयुक्त वाक्य, जेव्हा सुट्टी लागेल तेव्हा मी गावाला जाईल, दोन वाक्य एकत्र करतात. मिश्र वाक्य, सर्वांनी हातात झाडू घेतले आणि बघता बघता परिसर स्वच्छ केला. काय का दो जेव्हा काय मिश्र वाक्यामध्ये काय एकाच वाक्यामध्ये दोन घटक किंवा दोन क्रिया दाखवल्या जातात. पुढे बघा, शब्दांच्या अव्यय प्रकारानुसार वर्गीकरण घ्या. अरेच्चा आणि उभयान्वयी आणि आणि केवळ प्रयोगी अरेच्चा. बघा पुढे बघा, अचूक शब्दाच्या पर्यायाला गोल कर. बघा आशीर्वाद आशीर्वाद दिले ती मोकार आशीर्वाद आहे, पण पर्याय क्रमांक तीन हा योग्य आशीर्वाद आहे मित्रांनो. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पेपर चांगला जावो अशी शुभेच्छा आहे, तुम्हाला आशीर्वाद माझ्याकडून. आणि हे I am P प्रश्न आपण बघितले ती हे एकदा नीट बघून घ्या, हेच प्रश्न तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये शंभर टक्के येणार मित्रांनो, याची पूर्ण गॅरंटी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो नीट करून जा, पाठांतर करून जा, तुम्हाला चांगले मार्क मिळतील. अजून काय असेल तर कमेंट करा आणि अजून पुढचे पॅटचे पेपर असणार आहे ते तुम्हाला टाकणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला पण लाईक करा. जे बरेच विद्यार्थी चॅनल सबस्क्राईब करत नाही त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ लेट होतो, सबस्क्राईब पटापट करून द्या, पटापट तुम्हाला व्हिडिओ येऊन जाईल. ठीक आहे, भेटूया आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.